मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये फक्त पंधराशे रुपयाच अनेक महिलांना, लाखो महिलांना जमा झाले. मग पुढचे तुमचे मार्चचे पंधराशे रुपये कधी जमा होणार का? तीन हजार जमा होणार होते, पंधराशे चाले, मग तुम्हाला येणार नाहीत का?
सर्व महिला योजना आणि त्याच्या फेब्रुवारी
सविस्तर सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरेंनी दिली आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत.
आता तुम्ही पाहिलं असेल की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाखो महिलांच्या खात्यात जमा झाला. ज्यांना नाही जमा झाला त्यांना आज मिळणार आहे, ठीक आहे. परंतु तुम्हाला मार्चचे जे काय पंधराशे रुपये आहेत त्याचंसुद्धा वाटप होणार आहे, परंतु ते दहा दिवसांनी. अधिवेशन संपल्याच्या नंतर दहा दिवसांनी तुम्हाला राहिलेले जे पंधराशे रुपये अर्थात तुमचा नववा हप्ता तो खात्यात जमा होणार आहे. लाखो महिलांच्या खात्यात हा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता तुम्हाला आत्तापर्यंत पैसे किती जमा झाले किंवा तुम्हाला पंधराशे रुपये जमा झाले का त्याचीसुद्धा एक कमेंट करा की पंधराशे जमा झालेले आहेत. काही महिलांना डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये पैसे आले नव्हते, मग त्या महिलांना आता पैसे किती आले त्याचीसुद्धा एक कमेंट करा की आमच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे आले, तीन हजार आले, सहा हजार आले, सात हजार पाचशे आले. कारण पैसे येणार आहेत. पेंडिंगवाले जे पैसे होते किंवा मागच्या वेळेस तुम्हाला नव्हते आले ते, आणि ज्या महिला आता पुन्हा अपात्र करण्यात आलं आहे तर तुम्हाला एस एम एस आलेला आहे. अनेक महिलांना आठवा हप्ता येण्याऐवजी एस एम एस आला की तुम्हाला अपात्र करण्यात आलेला आहे. जर आला असेल ठीक आहे. तर महिला व बालकल्याण मंत्री आपले आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे की दोन कोटी बावन्न लाख, कारण सातवा हप्ता दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना मिळाला आहे आणि इथं दोन कोटी बावन्न लाख म्हणलं म्हणजे संख्या वाढलेली आहे. अपात्र जी संख्या म्हणत होते की खूप मोठ्या प्रमाणात करणार, तर त्यांचं म्हणणं आहे की दोन कोटी बावन्न लाख महिला म्हणजे महिलांची अपात्र करण्याची संख्या कमी झालेली आहे. फक्त तुमच्या खात्यात पैसे आले का तेवढे कमेंट करायचे. पैसे जमा व्हायला सुरुवात झाली नाही तर जमा ऑलरेडी झालेले आहेत, पण काही महिलांना अजून आले नाही आहेत. त्या महिला वारंवार एस एम एस असेल, कॉल करताय, तर ताई काळजी करू नका. आज शेवटचा दिवस आहे, आज तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. ज्या ज्या महिलांचे पैसे राहिले असतील किंवा तुम्हाला कुठल्या कारणामुळे आले नसतील येतील, त्यासोबत तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे, केशरी रंगाचं आहे, पिवळ्या रंगाचं आहे, या महिलांना सर्वाधिक पहिल्या दिवशी कालच पैसे जमा झाले. ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं आहे त्यांना सगळ्यात अगोदर पैसे जमा झाले. मग ज्या ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लागला त्यांना सुद्धा जमा झाले. फक्त जे काय व्हेरिफिकेशन सुरू आहे, तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, या पडताळणी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या महिला अपात्र राहिलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत अशा महिलांचे पैसे ते अजूनही जमा झाले नसतील. परंतु तुम्ही अपात्र, तुम्हाला एस एम एस आला नाही आहे किंवा कुठलीच कल्पना नाही, तर काळजी करू नका, तुम्ही अपात्र झाले नाही आहेत. तुम्हाला जशा प्रकारे पैसे आलेत तसे हे सुद्धा आज पैसे जमा होतील. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, या लाखो महिलांना पैसे जमा होणार आहेत. तुम्ही तुमचं आधार सीडिंग अजूनही ॲक्टिव्ह केलं नसेल, ज्या महिला आहे जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे त्या महिलांना अजूनही पैसे जमा नसेल झाले तर कृपया तुम्ही तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह करता त्याच दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिलांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे अशाच महिलांच्या खात्यात इथून पुढे हे पैसे जमा होणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांना शेअर करा आणि काळजी करू नका, कोणाला एस एम एस करू नका, काही नाही. तुमच्या खात्यात आज रात्रीपर्यंत राहिलेले जे काही पैसे ते सगळे जमा होतील आणि पुढचा जो तुमचा नववा हप्ता आहे मार्चमधला, एक दहा दिवसानंतर तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, थांबतोय.